सोंडाई हा लोकप्रिय आणि सर्वांना माहीत असणारा किल्ला नाही. कर्जतच्या पश्चिमेला साधारण 6 किलोमीटर अंतरावर कर्जत चौक हायवे दिसतो आणि मोरबे धरण, प्रबळगड, इर्शाळगड, राजमाची, सोनगिरी किल्ले आणि माथेरान पर्वतरांगांचे सुंदर दृश्य दिसते. सोंडाई किल्ला हा टेहळणी करण्यासाठी वापरला जात असे. सोंडाई हा किल्ला सोंडेवाडी गावात आहे. सोंडेवाडी हे पायथ्याचे गाव बऱ्यापैकी उंचीवर आहे आणि कर्जतहून तुम्हा रिक्षाने जाता येते. किल्ल्यावर जाण्याचा मार्ग हा सोपा आहे आणि किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचण्यासाठी सुमारे 1.5 तास लागतात. शिखराच्या पायथ्याशी पाण्याच्या 2 टाक्या आहेत आणि सोंडाई देवीची मूर्ती उभी असलेल्या सर्वात वरच्या खडकात पायऱ्या कोरलेल्या आहेत. आणखी 2 पाण्याची टाकी वाटेत असून त्यात पिण्यायोग्य पाणी आहे. सोंडेवाडी आणि वावले ही सोंडाई किल्ल्याच्या पायथ्याची असलेली गावे आहेत. या किल्ल्याच्या 1/4 उंचीवर सोंडेवाडी गाव आहे. या गावातून वाट गडावर जाते, ज्याला पठारावर जाण्यासाठी 15 ते 20 मिनिटे लागतात. येथे वावले गावातून येणारी वाट दिसते. सोंडेवाडीपासून दुसऱ्या पठारावर जाण्यासाठी 45 मिनिटे लागतात. येथून आपल्याला शेजारील टेकडी दिसते, जी या किल्ल्यापेक्षा उंच दिसते. पठाराच्या वरच्या बाजूला कोरीव पायऱ्या आहेत. त्यावर चढून गेल्यावर डाव्या बाजूला एक टाके दिसते, तर उजव्या बाजूला वर जाण्यासाठी एक शिडी आहे. शिखरावर चढण्यासाठी पायऱ्या तसेच शिडी आहेत. गडाच्या माथ्यावर फिरायला फारशी जागा नाही. येथे झाडाखाली ठेवलेल्या 2-3 कोरीव मूर्ती पाहायला मिळतात. त्यातील एक म्हणजे सोंडाई देवीची मूर्ती. माथ्यावरून माथेरान पर्वत रांगा, मोरबे धरण, वावले धरण आणि आजूबाजूचा परिसर दिसतो. सोंडाई किल्ल्यावर राहण्याची सोय. सोंडाई गडावर राहण्याची सोय नाही, पण वावले, ठाकरवाडी व सोंडेवाडी येथील शाळांमध्ये ग्रामस्थांना विचारून व्यवस्था करता येते. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.